उत्कृष्ट सुगरण बनण्यासाठी महत्त्वाच्या 35 kitchen tips. मिक्सरच्या भांड्याला मसाल्याचा वास लागला असेल तर भांड्यामध्ये लिंबाच्या साली आणि थोडंसं मीठ टाकून पाणी टाकून मिक्सरला फिरवून घ्या. 2. रात्रीचा भात फोडणी घालून खात असाल तर फोडणीमध्ये हिंग घाला, म्हणजे पचायला मदत होईल. नंबर 3, काळा चहा बनवत असाल तर त्यामध्ये लिंबाची 1-2 पानं टाका, चहा चविष्ट बनतो. सकाळी भेंडीची भाजी करत असाल आणि भेंडी जर रात्री कापून ठेवत असाल तर मात्र त्यावर ताट न ठेवता पातळ कापडाने झाकून ठेवा, म्हणजे भेंडीला घाम येणार नाही आणि भेंडी चिकटही होणार नाही. नंबर 5, भेंडी चिरताना चाकूला थोडासा लिंबाचा रस लावा, म्हणजे भेंडीचा चिकटपणा चाकूला चिकटत नाही आणि चाकूसुद्धा चिकट होत नाही. नंबर 6, पोह्यांची चव वाढवण्यासाठी थोडीशी साखर आणि बडीशेप टाका, खूप छान चव येते. नंबर 7, शेंगदाण्याची चटणी काही दिवस झाले की तिची चव बदलते. जर चव अशी बदलली असेल तर कांद्याची छान फोडणी करा आणि शेंगदाण्याची चटणी कांद्यावरती परतून भाकरीसोबत खूप भारी लागते. नंबर 8, बटर कडक झाले असेल तर गरम पाण्यात सुरी बुडवून किंवा चमच बुडवून बटर कापता येते. नंबर 9, कोबी मोठा असेल आणि त्यामधला अर्धा भाग वापरायचा असेल तर अर्धा कापून न ठेवता पूर्ण कोबी जसाच्या तसाच आणि वरचेवर एक एक पान करून अर्धा कोबी वापरून घ्या आणि उरलेला कोबी तसाच ठेवा, काळा पडणार नाही. नंबर 10, लोखंडी तवा स्वच्छ करायचा असेल तर तवा गरम करून त्यावरती पाणी आणि लिंबू रस पिळून फिरवून घ्या आणि नंतर स्वच्छ घासून घ्या, त्याने तवा स्वच्छ होतो. नंबर 11, उन्हाळ्यात दही घट्ट लावायचं असेल तर नेहमी पसरट भांड्यात लावावे, म्हणजे दह्याला पाणी सुटत नाही. नंबर 12, साबुदाणा भिजवताना जर जास्त पाणी झाले तर साबुदाणा खिचडीची चव सर्व बिघडून जाते. तर खिचडी करण्याआधी सर्व साबुदाणा कॉटनच्या कापडावर थोडा वेळ 5-10 मिनिटं पसरवून ठेवा. नंबर 13, पुदिना चटणी बनवताना नेहमीच काळी पडते. ह्यासाठी एकतर लिंबाचा रस घाला, नाहीतर चटणी बनवताना मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं बर्फाचे पाणी किंवा बर्फाचे तुकडे घाला, हिरवा रंग कायम राहील. नंबर 14, फरशीवर तेल सांडलं तर खूप पसरतं आणि चिकटही होतं, साफही होत नाही. ते पटकन साफ करण्यासाठी त्यावरती गव्हाचं पीठ किंवा कुठल्याही प्रकारचं पीठ टाका आणि ते सर्व उचलून घ्या, क्लीन होतो आणि फरशीला डागही पडत नाही.
नंबर 15. उन्हाळा आलेला आहे तर फ्रीजचं पाणी न पिता माठातलं पाणी योग्य आणि फायदेशीर ठरतं. माठ खरेदी करताना काळा किंवा लाल रंगाचाच माठ खरेदी करा. पांढऱ्या रंगाचा माठ खरेदी करू नका. पांढऱ्या रंगाच्या माठामध्ये केमिकल्स वापरलेले असतात. नंबर 16. रक्ताभिसरण संस्था सुधारण्यासाठी आणि केस गळती थांबवण्यासाठी रोज सकाळी नियमितपणे नखावरती नखे घासा. नंबर 17. वजन कमी असेल आणि ते वाढवायचं असेल तर रोज नियमित काजूचे सेवन करावे. नंबर 18. शरीरात पाण्याची कमतरता असेल तर ओठ काळे पडतात. नंबर 19. चेहरा धुताना खूप जास्त गरम पाण्याचा वापर केला तर लवकरच सुरकुत्या पडतात. नंबर 20. टोमॅटोची चटणी करताना ती जर खूप आंबट होत असेल तर टोमॅटो थोडासा कच्चा वापरा. शिवाय त्यामध्ये शेंगदाण्याच्या कुटाबरोबरच थोडंसं गूळ घाला, खूप छान चव लागते. नंबर 21. वरणाची डाळ शिजवताना डाळ पटकन शिजण्यासाठी अर्धा तास आधी भिजत ठेवा. नंबर 22. दुधीची भाजी करत असाल तर दुधी प्रथम तेलात परतून घ्या. सोबतच राई, जिरा आणि थोडीशी हळद मीठ घालून दुधी परतल्यानंतरच वाटण किंवा शेंगदाण्याचं कूट घालून भाजी बनवा. नंबर 23. ताक किंवा दही जास्त आंबट झालं असेल तर तांब्याभर पाणी त्यामध्ये घालून ठेवा आणि काही वेळाने वर आलेलं पाणी ओतून द्या, म्हणजे दही किंवा ताकाचा आंबटपणा कमी होईल. नंबर 24. भात शिजवताना पाणी जास्त झालं असेल तर ब्रेडचा तुकडा भातामध्ये घालून ठेवा. ब्रेडचा तुकडा सर्व पाणी शोषून घेईल आणि भात सुटसुटीत होईल. नंबर 25. मसाले भात बनवताना त्यामध्ये थोडासा सांबार मसाला किंवा पावभाजी मसाला टाका, खूप छान अप्रतिम असा चवीचा बनतो. नंबर 26. पापड तेलामध्ये तळून खायचा नसेल तर पापडाला वरून थोडंसं तेल हाताने लावून पापड तळा. तळलेल्या पापडाची चव येते. नंबर 27. पावसाळ्यात मटकी भिजवतो तेव्हा कधी कधी मटकी चिकट होते. जर असं झालं असेल तर मटकी मीठ लावून स्वच्छ धुवून घ्या. नंबर 28. कपड्यांना चहाचा डाग लागला असेल तर थोडंसं लिंबू पिळून चोळून स्वच्छ करून घ्या.
नंबर 29, kitchen ओटा चिकट झाला असेल तर 1 चमचा सोडा थोडा पाण्यामध्ये मिक्स करून ह्या पाण्याने kitchen ओटा स्वच्छ करून घ्या. नंबर 30, खीर स्वादिष्ट होण्यासाठी त्यामध्ये 2-3 पेढे किंवा खवा वापरला तर खूप स्वादिष्ट खीर बनते. नंबर 31, साडीला तेलाचा डाग पडला असेल तर त्या डागावरती आपण चेहऱ्याला लावतो ती पावडर वापरतो, म्हणजेच टॅल्कम पावडर थोडीशी टाकून पसरवून ठेवा, डाग निघून जाईल. 32, शर्टच्या कॉलरवरती डाग कधीच निघत नाहीत, स्वच्छ होत नाहीत. ते स्वच्छ करण्यासाठी कुठलीही टूथपेस्ट वापरा आणि नंतर घासून स्वच्छ धुवा. नंबर 33, सीताफळासारखे फळ पिकवण्यासाठी गव्हामध्ये आतमध्ये पुरून ठेवा. 1 ते 2 दिवसामध्ये सीताफळ पिकतात. नंबर 34, कोथिंबीर कोमजली असेल तर 5-10 मिनिटांसाठी थंड पाण्यामध्ये भिजवून ठेवा, ती पहिल्यासारखी पुन्हा टवटवीत होते. नंबर 34, तांब्या पितळीची भांडी घासण्यासाठी कुठलेही केमिकल न वापरता विटीचा तुकडा घेऊन त्याचा चुरा करावा आणि ह्या चुऱ्याने तांब्या पितळीची भांडी घासावी. चरा पडत नाहीत आणि खूप चमकदार स्वच्छ निघतात. अशाच आपल्या छानशा टिप आवडल्या असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.